मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई येथील समर्थ भोंदूजी महाराज संस्थान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा भोंदूजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अखंड सव्वा महिना ज्योत महोत्सव साजरा करण्यात येतोय. दररोज गावातील विविध भजन मंडळांच्या वतीने भजन, कीर्तन, प्रवचन तसेच विविध प्रकारचे सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी गेली सात दिवसांपासून भागवत सप्ताह सुरू असून भाविक भक्त याचा लाभ घेत आहे. शनिवार दिनांक आठ जूनला सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आणि दुपारी काला तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम असून संध्याकाळी सहा वाजता श्रींची गावातील प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात येणार आहे. यामध्ये श्री समर्थ भोंदूजी महाराज पालखी, श्री क्षेत्र गुलाबपुरी महाराज संस्थान नेरपिंगळाई तसेच पालखीतील गावातील सर्व भजनी मंडळ, अवधूत भजन मंडळाचा सहभाग राहणार असून सर्व गावकऱ्यांनी या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय.
जीवन है कांटों का, तू फुलहारी है. ओ माँ, ओ माँ, अपना नहीं तुझे सुख दुख कोई, अपना नहीं तुझे सुख दुख कोई, मैं मुस्काया तो.
Jan Jagar Marathi साठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई.